नमस्कार मित्रांनो, मी यूट्यूबर सिद्धेश शिंदे तुमचं आपलं Bhatkya Sidd या चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण एका अशा ठिकाणी आलेलो आहे जे तुम्हाला खूप काय जुन्या आठवणी तुमच्या ताज्या करतील आणि खूप काय माहितीचा खजाना असेल तुमच्यासाठी. सो हे तुम्ही पाहू शकता, आता पाठी माझ्या मेट्रो फोरचं काम चालू आहे, जे वडाळा ते ठाणे हा रूट आहे आणि आता तो जवळजवळ कन्स्ट्रक्शन होऊन पूर्ण होत आला आहे. हे मुंबईचं फ्युचर आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला नाही आणलं आहे, तर मुंबईचा पास्ट, ट्रान्सपोर्टिंगचा पास्ट कसा होता याबद्दल आपण आता व्हिडिओ करत आहोत आणि त्याबद्दल आता व्हिडिओ होणार आहे. जर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे पुढील अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर भेटतील. सो मित्रांनो, आता आपण व्हिडिओ सुरू करूया. सो मित्रांनो, आता आपण अशा ठिकाणी आलो आहोत जे आपल्या मुंबईची लाईफलाईन, मगाशी जसं मी तुम्हाला बोललो, ते जर मुंबईचं फ्युचर असेल तर आता आपण मुंबईचा पास्ट कसा होता आणि म्हणजे ट्रान्सपोर्टेशनचा पास्ट कसा होता ह्याच्याबद्दल माहिती घेण्यासाठी इथे आलो आहोत. बी एस टीचं जे संग्रहालय आहे म्हणजे म्युझियम आहे ते पाहायला आलो आहे आपण आता. सो आपण जाऊया तिथे.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे बेस्ट संग्रहालयाकडे. संग्रहालयाकडे येण्यासाठी तुम्हाला अनेकागरला यावं लागेल. तर अनेकागर आहे कुर्ला चेंबूरच्या मध्यभागी. कुर्ल्यावरने एकोणसाठ नंबर किंवा साठ नंबर बस पकडलात तर तुम्ही अनेकागरला येऊ शकता. अनेकागरला आल्यानंतर तिथे चौकशी केलात बाहेर तर तुम्हाला कळेल बेस्ट संग्रहालय कुठे आहे. बेस्ट संग्रहालय तिसऱ्या मजल्यावरती आहे. तर पुढे पुढे आपण चालत जायचं आहे. दीडशे वर्षापासून सेवा देणारी आपली ही बी एस टी, त्याच्या संग्रहालयाकडे गेलात तर तुम्हाला उत्तम प्रकारे खूप काही माहिती भेटेल.
सो मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊया. सर्वात अगोदर आपले स्वागत करण्यासाठी एक मॉडेल आहे बी एस टी कर्मचाऱ्यांचा, नमस्कार ह्या स्थितीमध्ये. आणि इथे बी एस टीची ऑर्गनायझेशनची सुरुवातीपासूनचा प्रवास याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. जसं इथे लिहिलेलंच आहे, घोड्याने ओढली जाणारी पहिली ट्रॅम गाडी. पूर्वी तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, ट्रॅम गाडी बोलायचो आपण याला, कारण सुरुवातीचा इतिहास असाच होता की घोड्याने ओढली जाणारी पहिली ट्रॅम गाडी होती. नऊ मे अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये ग्रँड बिल्डिंग ते काळबादेवी ही पहिल्यांदा हा प्रवास झालेला हा रूट आहे. नंतर जोड ट्रॅम गाडी आली. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे अगोदर तुम्ही पाहिलं असेल, विदेशामध्ये सुद्धा अजूनही काही काही ठिकाणी आहेत, पण आपल्या मुंबईमध्ये ही बी एस टीद्वारे आपल्या सेवेत रुजू होती.
ही एक डबल डेकर ट्रॅम आहे मित्रांनो. त्यानंतर हे एक मिनिएचर बघू शकता बी एस टीचा. आणि ही आपली सगळ्यांची लाडकी डबल डेकर. तुम्हाला डबल डेकर खरंच आवडायची का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. त्यानंतर आली आपली ही बस, बी एस टीचा स्टॉप. हे बघा, पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हे रिव्हर्स प्रमा रिव्हर्सच जायच्या ट्रॅम आणि त्याची बसण्याची सिटिंग सिटिंग अरेंजमेंट कशी होती याबद्दल मी सुद्धा तुम्हाला दाखवू शकतो. त्याचं छोटं मिनिएचर स्टार्ट केलं आहे, पण तो खूप छान आहे, तुम्ही पाहू शकता. ट्रॅम बरोबर इतर सुद्धा मिनिएचर आहेत जे आपण मगाशी पाहिलेच. प्रत्येक मिनिएचरचं एक वेगळं वैशिष्ट्य आणि वेगळा इतिहास आहे. तो बघा, तो स्टॉप आहे मित्रांनो आपल्या बी एस टीचा. जसं मित्रांनो आपण पाहिलं मगाशी की इलेक्ट्रिक ट्रॅम आपल्याला सरांनी दाखवली, त्या प्रकारे त्याचा रूट हा सरळ असायचा किंवा मग डायरेक्ट रिव्हर्स असायचा, कारण ती इलेक्ट्रिक ट्रॅम होती, त्याला टर्निंग वगैरे असं नसायचं रोडप्रमाणे, त्याचा एक ठरलेला ट्रॅक असायचा, त्याप्रमाणे ती चालायची. तर त्याची सिटिंग अरेंजमेंट ही कशी होती ती आता आपण पाहूया. सो मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता ही सिटिंग अरेंजमेंट अशी होती इलेक्ट्रिक ट्रॅमची. आता मी समजा इथे बसलो, ठीक आहे, मी आता इथे बसलो आहे इथे ट्रॅमवरती, ओके, मी प्रवास करतो आणि आता माझा लास्ट स्टॉप आलेला आहे. आणि लास्ट स्टॉप आल्यानंतर जर बस आता परत रिटर्न जाणार आहे तर मी उलटा प्रवास तर नाही करू शकत. लाईक मी आता बसलो आहे तर बस पाठी जाते, तर त्या प्रकारे त्यासाठी पण बी एस टीने एक उत्तम सोल्युशन यावर असं काढलेलं होतं, ते तुम्ही बघू शकता. त्याची जी सीट आहे ती तुम्ही अशी टर्न आउट करू शकता. आता तुम्ही इथे पाहू शकता ही सीट इथे झालेली आहे. नाव मी ह्या दिशेने सुद्धा प्रवास करू शकतो. आहे की नाही एकदम खास आणि भारी गोष्ट. त्यावेळी जरी मऊमऊ गाद्या नसल्या तरी ही अशी टेक्नॉलॉजी खूप भारी होती आणि एकदम प्रवास करायला सुद्धा वेगळीच मजा होती त्या काळात. हे सुद्धा तुम्ही पाहू शकता.
ते रेडी करून घेतलं ते बरं केलं.
म्हणजे
है ना?
साहेब, माझ्याकडे वेळ नाही, तुम्हाला बोलून विनाकारण नाही काढत मी नंतर.
पाहू शकता, हे दोन्हीकडे असणारी अशी बस होती, एक प्रकारची ट्रॅमच होती. हे तर तुम्हाला माहितीच आहे, काय माहिती आहे ना? हम्म. तसं फॉलोही करायला शिका मित्रांनो. मित्रांनो, हे झगमगणारा प्रकाश दुसरा तिसरा काही नसून हा एक पूर्वी काळातला एक सिग्नल होता जो नाक्यांवरती लावला जायचा. कारण रात्रीतनं जर कुठली एखादी गाडी वेगाने येत असेल तर हे झगमगणारा प्रकाश बघून त्यांना कळायचं की पुढे सिग्नल आहे आणि म्हणजे पुढे नाका आहे, तर आपल्याला गाडीचा वेग थोडा कमी करूनच चालवावा लागेल. ही अशी एक सिग्नलची पद्धत होती, तुम्ही पाहू शकता. एकोणीसशे साठ सालाच्या कालाबाजार हिंदी चित्रपटातील बस कंडक्टर देवानंद आणि ती दुमजली बस आठवते का? हीच ती बस. पाच सिलेंडर गार्डनरचे डिझेल इंजिन व सेमी ऑटोमॅटिक ट्रान्समिशन पद्धती असलेल्या मुंबईतील सर्वात पहिल्या एकोणीसशे सदतीस साली सुरू झालेल्या डॅमलर कंपनीच्या दुमजली बसचा हा चौतारा एकाच निस्तेज रंगात राहून अनेक वर्ष दुर्लक्षित होता. आज या वैशिष्ट्यपूर्ण दुर्मिळ चौताऱ्याचे पुनर्रंगकाम करून नवी झळाळी आणली आहे. तेव्हाचे तंत्रज्ञान दर्शविणारे बस अभियांत्रिकी भाग विविध रंगात माहितीसह रंगवून यावर एक सेल्फी पॉइंट बनवला आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे गेअर सिस्टम होती. तुम्हाला कोणत्या गेअरमध्ये तुम्हाला बस चालवायची त्यानुसार. आता हॉर्न सुद्धा वाजतोय. सिरियसली बसमध्ये बसल्याचा फील आला तेव्हा बस चालवतोय असं स्टेअरिंगवर. खूप मोठी जबाबदारी होती प्रवाशांना एक सेवा देण्याची. मित्रांनो, बेस्टचे सेलिब्रिटीज बघा कोण आहेत, ह्यांना ओळखलात तुम्ही? आपले लाडके जॉनी वॉकर हे सुद्धा बी एस टीचे आपले कर्मचारी राहून गेलेत आणि त्यांनी सुद्धा बी एस टीद्वारे आपले जनसामान्यांची सेवा केलेली आहे. तुम्ही हे वाचू शकता ते काय बोलतात. दोन वर्ष बस वाहक म्हणून काम करताना बस प्रवाशांच्या स्वभावाचे विविध पैलू व वागणूक यातूनच मला आपोआप अभिनयाचे धडे मिळत गेले.
बी एस टीने नुसतीच आपल्याला सेवा नाही दिली मित्रांनो, तर असे काही लेजेंडरी लोकांनासुद्धा घडवलं आहे. यातील दुसरे बेस्ट सेलिब्रिटीज आहेत आपले हसरत जयपुरी गीतकार, जे गीतकार हसरत जयपुरी आहेत त्यांच्याबद्दलचं हे सगळं लिहिलेलं आहे. तुम्ही वाचू शकता मित्रांनो, व्हिडिओ पॉज करून. माफ करा, मला थोडा वेळेअभावी फार काही ते वाचता येणार नाही आणि बोलताही येणार नाही आहे. सो तुम्ही हे वाचू शकता. मित्रांनो, बेस्टची जलवाहतूकसुद्धा होती, माहिती होतं तुम्हाला? नाही. चला याबद्दल आपण वाचून घ्या हे. मित्रांनो, बी एस टीची आपली जलवाहक सेवा ही
You know this
पाहू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिका.
abhi ये ऑस्ट्रेलिया का
बी एस टी आमची पाण्यात सुद्धा होती,
लेटेस्ट वन है.
समुद्रात सुद्धा आपली सेवा दिलेली आहे बी एस टीने. हा एक आपला डबल डेकरचा मॉडेल आहे. ही तीच डबल डेकर आहे मित्रांनो, जिला आता आपण आता खूप मिस करणार आहोत, जी आता लास्ट चौदा सप्टेंबरला शेवटची धावली आणि त्यानंतर मे बी आता ती इतिहास जमा झालीच आहे. पण ह्या बी एस टीचा, ह्या डबल डेकरचा प्रवास खूप भारी होता. मी सुद्धा यामधून खूप ट्रॅव्हल केलं आहे सिप्सला. तुम्ही ह्या बसने प्रवास केलात का कधी या डबल डेकरने? प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमची काय आठवण आहे हेही सांगा. तुम्ही याचा बसून आनंद घेऊ शकता. ज्या बस आता इतिहास जमा झालेल्या आहेत, लहानपणाची आठवण आली या सीटवर बसून प्रवास केलेलाच आहे या सीटवर बसून अगोदर पण. आता ती इतिहास जमा झालेल्या बस आहे, तर ह्या सीटवर बसण्याचा अनुभव आता परत येईल नाही येईल माहिती. म्युझियमला नक्की भेट द्या, तुम्हाला खूप काही गोष्टी आठवतील. या आता आपल्या आधुनिक सीट्स आहेत. ही आपली ड्रायव्हर सीट आहे. बी एस टीचे हॉर्न नेहमीच आपल्याला खूपच वेगळा आनंद द्यायचे. जेव्हा केव्हा बस यायची आपल्या गल्लीमध्ये, आपल्या जवळच्या रस्त्यात, तेव्हा आपल्याला पटकन कळायचं बी एस टीची बस लांबून येते, भले किती ट्रॅफिक असून दे, लांबूनच कळायचं आपली बस आलेली आहे. सो मित्रांनो, त्या हॉर्नची एक अनुभूती, एक जुना हॉर्न आहे, त्याची अनुभूती आता नक्की घ्या. पाहू शकता तुम्ही हा हॉर्न एक जुना कसा होता.
अजूनही आवाज खणखर आहे. आणि हे आपलं, चला ticket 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 ticket, चला मित्रांनो तिकीट काढा, बोला तिकीट. या म्युझियमला जर तुम्ही आलात तर तुम्हाला काहीही तिकीट नाही आहे, ह्याबद्दल तुम्हाला एक सांगू इच्छितो. खूप भारी असं, अ, उपक्रम आहे हा की ते तिकीट एकसुद्धा नाही आहे, एक रुपयेसुद्धा तिकीट द्यायची गरज नाही आहे. फक्त आणि फक्त तुम्ही वेळ काढून या आणि भेट द्या. ओके. आणि हे वाचलात काय? कमेंट स्टॉप, इथे नक्की कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, तर तुम्हाला आतापर्यंत कसं वाटलं व्हिडिओ ते नक्की सांगा. अजून खूप काही गोष्टी दाखवायच्या तुम्हाला, सगळ्यात मेजर असं स-, भारी दाखवायचं आहे, तर त्यासाठी सेकंड व्हिडिओसुद्धा बघा, भाग दोन येईलच लवकरात लवकर. तुम्हाला पार्ट वन कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पार्ट टू मी कधी आणावा ह्याबद्दल तू सुद्धा मला तुम्ही सांगा, त्यानुसार मी पार्ट टूसुद्धा लवकरात लवकर अपलोड करेन. आता तुम्हाला भव्य दिव्य असं गोष्ट दाखवतो जे आपल्या विचाराच्या पलीकडे आहे, जे बी एस टीने मिनिएचरमध्ये घडवलं आहे. अप्रतिम आहे मित्रांनो, अप्रतिम. चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा ते बघण्यासाठी. चला भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चांगलं.